एक चांगल्या प्रकारचं शहर आपल्याला नावारूपाला आणायचं असेल तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना आणि काँग्रेसच्या ज्या काही महायुती झालेली आहे, आमची आघाडी झालेली आहे, त्या आघाडीच्या लोक उमेदवारांना निवडून द्यावं. महाविकास आघाडीच्या वतीनं मशाल आणि काँग्रेसचा पंजा ह्या दोन चिन्हाच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्यावं आणि परभणीकरांच्या सेवेत आम्ही सदैव आहोत. धन्यवाद.
वरिष्ठ नेते मंडळीच्या काही सभा वगैरे होणार आहेत?
ते आता ते वेळेवर ठरवलं, आता आणखीन काही ठरलेलं नाही.
परभणीकरांना खास आव्हान वगैरे काही करणार आहात नवीन वर्षानिमित्त?
परभणीकरांना आता नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसं तर आम्ही नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष <clears throat> मानतो आम्ही गुढीपाडव्याचं, पण हे इंग्रजी वर्षाप्रमाणे हे नवीन वर्षसुद्धा सगळ्यांना परभणीकरांना सुखसमृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी, सुखसंपन्न जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकावा एवढी अपेक्षा ठेवतो परभणीकरांकडून. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. हे होते परभणीचे खासदार बंडू जाधव आणि त्यांनी या महानगरपालिकेच्या निवडणूक.